चुका सुधारता येता का? अनिताला आज जरा कामावर यायला उशीरच झाला होता. पण रविवार असल्याने मी जरा निवांत होते. मी आरामात चहा पीत बाल्कनीमधून खाली बघत होती. तितक्यात अनिता मला तिच्या नवऱ्याच्या गाडीवर येताना दिसली. सोसायटीच्या गेटच्या बाहेरच त्याने तिला उतरवून दिले आणि ती त्याच्याकडे न बघता मुकाटपणे आत निघून आली. आमच्या घराच्या समोर येऊन तिने दारावरची बेल वाजवली. मी दार उघडले आणि ती आत आली. एरवी आल्या आल्या एका गोड स्माईलने ती कामाची सुरुवात करणारी अनिता आज मात्र गप्प गप्प होती. अगदी स्वतःच्याच विचारात हरवून गेल्यासारखी. काय गं अनिता, काही झालंय का? तू जरा उदास दिसते आहेस, मी विचारले. काही नाही ताई, सहजच आपलं, ती खोटंच हसत म्हणाली. त्यानंतर ती काहीच बोलली नाही. म्हणून मग मीच काही जास्त विचारले नाही तिला. तिने कामाला सुरुवात केली. मी आपली तिथेच सोफ्यावर बसून मोबाईल चाळत होते. थोड्या वेळाने मला आठवले की दुधाच्या भांड्यावर आपण बहुधा झाकणच ठेवलेलं नाही. म्हणून मग मी घाईतच किचनमध्ये आले. अनिता तिथेच सिंकमध्ये भांडी घासत होती. मी आले हे बहुधा तिला कळलंच नव्हतं. म्हणून मगाशी तिने साडीचा पदर अंगभर लपेटून घेतला होता तो कमरेत खोचून घेतला होता. मी तिला पाठमोरं पाहिलं तेव्हा तिच्या पाठीवर वळ उमटले होते. हाताला सुद्धा मार बसलेला वाटत होता. काय गं अनिता, हे तुझ्या पाठीवर वळ कसले आहेत आणि हाताला सुद्धा मार लागलेला आहे? मी तिला विचारले. माझ्या प्रश्नाने गोंधळून गेलेल्या अनिताने पुन्हा तिच्या साडीचा खोचलेला पदर काढून अंगभर लपेटून घेतला. काय बोलावं हे बहुधा तिला कळत नव्हतं. काल मी जरा चालता चालता पाय घसरून पडले आणि थोडं लागलं, ती चाचरतच म्हणाली. हे पडण्याचे नाही तर मारण्याचे व्रण आहेत एवढं मलाही कळतं. आता सांग काय झालंय? तुझ्या नवऱ्याने मारलंय ना तुला? मी म्हणाले. ते काल जरा ते रागात होते ना म्हणून, ती माझ्यापासून नजर चोरत म्हणाली. का सहन करतेस गं तू? इतका मारतो नवरा तर सोडून द्यायचं ना. नाहीतरी कमवत तर काहीच नाही. सगळं घर तुझ्याच भरवशावर चालतं. आणि तुझं वय तरी काय आहे गं सध्या? अजूनही नव्याने आयुष्य सुरू करू शकतेस तू, मी रागातच म्हणाले. माझं बोलणं ऐकून ती गप्प बसली. मी सुद्धा रागात बरंच काही बोलून गेले हे लक्षात आल्यावर गप्प बसली. तशी पाहता मी तिच्या नवऱ्याला फारशी ओळखत सुद्धा नव्हते. पण तिच्या अंगावर असे व्रण दिसले की मला त्याचा खूप राग यायचा. मग मी तिच्यासमोर रागात त्याला काही बाई बोलून टाकायचे. ती मात्र चुपचाप सगळं काही ऐकून घ्यायची. अनिता मागच्या 2 वर्षांपासून आमच्याकडे कामाला यायची. दिसायला सुंदर, गोरापान रंग, लांब केस, चाफेकळी नाक आणि रेखीव बांधा. साधारण 25 वर्षांची असेल. तिच्या वागण्या बोलण्यातून ती चांगल्या घरातील मुलगी आहे हे कळायचे.
तिची भाषासुद्धा चांगली शुद्ध होती. पण तिचा नवरा विलासला पाहिलं की प्रश्न पडायचा की हिने याच्याशी लग्न का केलं असेल? दिसायला तसा ठीक होता, पण वागणूक मात्र एखाद्या गुंडासारखी होती. हिच्या चांगल्या दिसण्यामुळे तो सतत हिच्यावर संशय घ्यायचा. चुकून कोणी पुरुष हिच्याशी बोलताना दिसला की लगेच तिला मारायला सुरुवात करायचा. मग आपल्याला लोक बघतायत याचंसुद्धा त्याला अजिबात भान उरत नसे. ती सांगायची की दोघांच्या लग्नाला 6 वर्ष झालेत. लग्न झाल्यावर आधीच 2-3 महिने तो तिच्याशी चांगला वागला होता. त्यानंतर जे भोग तिच्या वाट्याला आले ती ते आजवर भोगत आहे. विलास काहीच काम करायचा नाही. अनिता 8-10 घरांची धुणी भांडी करायची, त्यात घर चालवायची. वरून त्याला दारू प्यायला सुद्धा पैसे हवे असायचे. एखाद्या दिवशी रागात असला की तिलाच मारायचा. सुरुवातीला कधी कधीच मारायचा, नंतर मात्र राग आला की हात उचलायचा, असंच चालायचं. तिच्या घरी तिची सासू पण होती, पण तो तिला मारायला लागला की ती गप्प बसून मजा पाहायची. सासू तर अनिताचा खूपच राग करायची. आधीच तिच्या जीवाला जराही सुख नव्हतं आणि त्यात लग्नाला इतकी वर्ष झाली तरी तिला अजून मूल झालेलं नव्हतं, म्हणून नवरा आणि सासू दोघेही तिचा राग करायचे. बाजूच्या सोसायटीमध्ये माझी एक मैत्रीण राहते. आधीही तिच्याकडे कामाला जायची. तिनेच मला कामासाठी अनिताचे नाव सुचवले होते. अनिता खूप छान काम करायची, पण तिचा नवरा मात्र अधूनमधून काहीतरी नवीन खुसपटं काढून तिच्याशी भांडायचा आणि तिला मारायचा. तिने माझ्यापासून कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तिच्या गोऱ्या अंगावर मारण्याचे व्रण उठून दिसायचेच. मी तिला सांगायचे की सहन करू नकोस, सोडून दे त्याला आणि जा तुझ्या माहेरी, निदान नवऱ्याच्या त्रासापासून तरी वाचशील. पण ती मात्र काहीच बोलायची नाही. हे असंच सगळं सुरू होतं. मी समजवण्याचा प्रयत्न करायचे आणि ती गप्प बसून राहायची. मग मी सुद्धा तिला काहीच बोलायचे नाही. आजही तसंच झालं. मी सांगितलं आणि ती गप्प बसली. दुसऱ्या दिवशी माझं ऑफिस असल्याने माझ्या डोक्यातून सुद्धा हा विषय निघून गेला. त्यानंतर 4-5 दिवसांनी पुन्हा तेच घडलं. आजही तिच्या हातावर मारण्याचे व्रण होते. आज मात्र मी गप्प बसले नाही. मी म्हणाले, अगं अशीच गप्प बसून सहन करत राहशील तर एखाद्या दिवशी हकनाक जीवाने जावं लागेल गं. कशाला सहन करतेस? तुला हवं तर मी तुझ्यासाठी एखाद्या हॉस्टेलमध्ये राहण्याची व्यवस्था करते. दुसरं काम शोधायला सुद्धा मदत करेन. पण तुझ्या अंगावर हे व्रण मला पाहवत नाही गं. मी काकुळतेने म्हणाले. तेव्हा ती म्हणाली, ताई, माझ्या वाटेला हे जे भोग आलेत ना त्याला मीच कारणीभूत आहे. माझ्या पापांची शिक्षा म्हणून मला हे सगळं सहन करावं लागत आहे. माझेच कर्म वाईट म्हणून चाललंय हे सगळं. अगं काय बोलतेस तू अनिता? मी इतक्या दिवसांपासून ओळखते तुला. तू काही वाईट करू शकतेस यावर माझा विश्वासच बसत नाही. मी आश्चर्यानेच म्हणाले. पण हेच खरं आहे. मी माझ्या पूर्व आयुष्यात खूप वाईट वागले आहे. माझ्या घरच्यांशी, माझ्या आईवडिलांशी. बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाणी आलं.
काय झालंय, काही सांगशील का? असं काय वाईट वागली आहेस तू? मी विचारले. माझं पण चांगलं घर होतं. प्रेम करणारे आईवडील होते. मला माया लावणारा भाऊ होता. मी आधीपासूनच अभ्यासात हुशार होते. माझ्या बाबांना माझ्या हुशारीचे खूप कौतुक होते. त्यांची इच्छा होती की मी खूप शिकावं म्हणून त्यांनी मला दहावी झाल्यावर शहरात शिकायला पाठवले. मी पण मन लावून शिकत होते. पण मग हा जो माझा नवरा आहे तो माझ्या आयुष्यात आला. तो कॉलेजच्या बाहेर उनाडक्या करायचा. सतत माझ्या मागेपुढे करायचा. त्याचा तो रुबाब मला खूप आवडला होता. मी त्याच्या प्रेमात पडले आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. पण मला मात्र त्याच्याशिवाय काही सुचत नव्हतं. मला दहावीला 90% मिळवणारी मी बारावीला फक्त 60% घेऊन पास झाले. मग त्या दिवशी घरी मला सगळे खूप बोलले. अभ्यास का केला नाही म्हणून ओरडले. मग मी कसलाही विचार न करता त्याच्याबरोबर पळून आले. त्याच्या घरी आल्यावर कळलं की हा जितका दाखवतोय तितकं नाहीये त्याच्याकडे. एका दाटावाटीच्या वस्तीत एक लहानसं घर आहे. मी वेगळ्या जातीची असल्याने याच्या आईने माझा पहिल्या दिवसापासूनच राग केला. मग मी विचार केला की गरीब आहे म्हणून काय झालं, निदान याचं आपल्यावर प्रेम तरी आहे. म्हणून मग कशीबशी राहिले याच्यासोबत. पण 2-4 महिन्यात त्याने सुद्धा रंग दाखवायला सुरुवात केली आणि मला कळून चुकलं की आपण शुद्ध फसलोय. मला वाटले की एकदा परत माहेरी जावं, आईबाबांची हात जोडून माफी मागावी. पण तेवढ्यातच समजलं की बाबा हार्ट अटॅकने हे जग सोडून निघून गेलेत. बाबांच्या अशा जाण्याला मीच कारणीभूत आहे हे मला माहिती होतं. बाबांच्या जाण्याने परतीचे सगळे रस्ते बंद झाले आणि मला याच्याबरोबर राहण्यावाचून दुसरा कोणताच पर्याय शिल्लक राहिला नाही. त्याचा सगळा अत्याचार मी माझ्या कर्माची फळं म्हणून सहन करते. ती म्हणाली. अगं पण आयुष्यात तुझ्या हातून एक चूक झाली म्हणून संपूर्ण आयुष्य तू शिक्षा भोगणार आहेस का? मी विचारले. एकच चूक झाली तरी चूक खूप मोठी आहे. माझ्यामुळे अनेक आयुष्य बदलली. माझ्या चुकीचे परिणाम माझ्या कुटुंबाला सुद्धा भोगावे लागले. मी स्वतः आईवडिलांना खूप दुःख दिले म्हणून आज माझ्या वाट्याला हे दुःख आलंय. म्हणून मला वाटतं की मी याच लायकीची आहे. हेच माझ्या चुकांचं प्रायश्चित्त आहे. ती निश्चयानेच म्हणाली आणि तिथून निघून गेली. मी मात्र विचार करत राहिले, खरंच काही चुकांचे परिणाम इतके भयानक होतात का? सगळ्यांनाच चुका केल्यावर माफी मागायची संधी मिळत नाही का? आणि चूक केली म्हणून तिने रोज इतकं सहन करावं का? मनात राहून राहून एकच विचार येत होता, खरंच अनिताची चूक सुधारता येईल का? व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.